नमस्कार, मी भारती सहस्रबुद्धे. नवीन वर्षातल्या आनंद देणाऱ्या तुमच्या आमच्या Anandache Paan कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. गेली 2 वर्ष दर आठवड्याला आपण भेटतो आहोत, नवनवीन पुस्तकांबद्दल बोलतो आहोत आणि त्यात आपल्याला टॉप 5 पुस्तकं सांगणारे पुस्तकप्रेमी 2 वर्ष आपल्यासोबत आहे. त्यांचंही या कार्यक्रमात मोठं योगदान आहे आणि आवर्जून नवनवीन पुस्तकांविषयी गप्पा मारणारे लेखक तर या कार्यक्रमाचे प्राण आहेत. त्यांच्या सोबतीनं 2024 सालातला हा आनंदाचा प्रवास पुन्हा एकदा सुरू करूया एका अनुवादित पण फार महत्त्वाच्या पुस्तकानं. बंगालीतून मराठीत अनुवाद झालेलं पुस्तक आहे रवींद्रनाथ टागोरांची पत्र. हा अनुवाद केलाय ज्येष्ठ अनुवादक विलास गीते यांनी. कितीतरी बंगाली साहित्य विलास गीते सरांमुळे आपल्याला आजवर मोठ्या बंगाली लेखकांची पुस्तकं ती आपल्याला त्यांच्यामुळे वाचता आली आहेत, अनुभवता आली आहेत. ज्येष्ठ अनुवादक विलास गीते सरांशी आज आपण गप्पा मारणार आहोत. गीते सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आनंदाचं पानमध्ये.
धन्यवाद, बरं वाटलं.
सगळ्यात आधी तर मला तुमच्याकडून या पुस्तकाबद्दल जाणून घ्यायला आवडेल, कारण ही पत्र आहे. पत्र साहित्य खरं तर आता हा जो प्रकार आहे जो खूप महत्त्वाचा मानला गेलेला होता काही वर्षांपूर्वी, तो आता काळाप्रमाणे मागे पडत चाललेला आहे. तर हा अनुवाद का करावासा वाटला आणि हा का महत्त्वाचा आहे?
एका कवीची घडण कशी होत गेली हे या पत्रांच्या मधून दिसतं. म्हणजे टागोरांनी वयाच्या 25व्या वर्षीपासून 35व्या वर्षीपर्यंत ते पद्मा नदीवरती राहत असताना ही पत्र आपल्या पुतणीला लिहिली आहेत. ही पुतणी म्हणजे इंदिरा, आणि इंदिरा ही सत्येंद्रनाथ टागोरांची मुलगी.
मुलगी.
त्याच्या आईचं नाव म्हणजे इंदिरेच्या आईचं नाव ज्ञानदानंदिनी देवी. आणि गंमत म्हणजे हे सत्येंद्रनाथ ठाकूर ही संपूर्ण 10 वर्षे महाराष्ट्रात राहत होते, सातारा, सोलापूर, अहमदनगर, पुणे या भागात. आणि ही पत्र रवींद्रनाथ इंदिरेला लिहित होते, आपल्या पुतणीला लिहित होते, कारण आपली घडण कशी झाली हे त्या पत्रातून नकळतपणे ते तिला सांगत होते. आज असा असा निसर्ग होता, आज मला असं गीत सुचलं, आज अशी अशी माणसं भेटायला आली, त्यांच्या अशा अशा गमती झाल्या. आणि मग त्या माणसांच्या वर्णनातून, निसर्गाच्या वर्णनातून, आणि मग ती निसर्ग वर्णनं वाचून आपल्याला कळतं की हे गीत त्यांना या निसर्गाच्या पार्श्वभूमीवर सुचलेलं आहे. उदाहरणार्थ त्यांनी लिहिलं आहे की माझ्याकडे एक पोस्टमास्टर येत असतात, कारण मी ज्या इमारतीत राहतो आमच्या त्याच्या तळमजल्यावरच पोस्टमास्टरचं ऑफिस आहे, त्यामुळं पत्र आली की मला लगेच मिळतात. मग त्या पोस्टमास्टरवर त्यांनी एक कथा लिहिली. त्यानंतर त्यांच्याकडे एक मौलवी यायचा, तो त्यांना कधीकधी भूताखेतांच्या गोष्टी सांगायचा. त्या भूताखेतांच्या गोष्टीवरून त्यांनी मणिहारा नावाची गोष्ट लिहिली. त्यानंतर एक मुलगी त्यांना दिसायची आपल्या बोटीमधून. ते एका हाऊसबोटमध्ये राहत असत आणि नदीवर राहत असत. म्हणजे आपल्याकडं मराठीत एक गाणं आहे, घर पाण्यावरी बंधाला तो ये जा, तशी त्यांची अवस्था होती. म्हणजे संपूर्ण वेळ ते पाण्यावरतीच असत आणि क्वचित कधीतरी घरी जात असत. म्हणजे तर ती मुलगी त्यांच्याकडं धीटपणे पाहत असे आणि मग तिचं लग्न झालं तेव्हा ती खूप रडली. या गोष्टीवरती त्यांनी समाप्ती नावाची कथा लिहिली. तर या अशा छोट्या छोट्या अनेक गोष्टी त्यांनी आपल्या या पद्मा नदीवरच्या वास्तव्यात 1875 ते 1885 या साली लिहिल्या. आणि मग या समाप्ती, मणिहारा आणि पोस्टमास्टर या तीन कथांच्या वरती त्यांच्या म्हणजे रवींद्रनाथांच्या जन्मशताब्दीच्या वेळी 1961 साली सत्यजित रायांनी 3 शॉर्ट फिल्म्स केल्या. हे साधारण एक एक तासांच्या अशा शॉर्ट फिल्म्स होत्या, छोट्या फिल्म्स. आणि मग त्या 3 छोट्या फिल्म्स तीन कन्या या नावाने एक चित्रपट म्हणून प्रदर्शित केल्या. अशा प्रकारे त्यांच्या कथालेखनाची बीजं आपल्याला या पत्रांच्यामधून दिसतात. आणि कधीकधी आपल्याला अरसिक माणसं भेटतात, तशी अरसिक माणसंही त्यांना भेटली होती. त्यांची वर्णनं त्यांनी लिहिली आहेत. त्यांनी लिहिले, माझ्याकडे एकदा 3 जण पाहुणे म्हणून आले होते, तर त्या 3 पाहुण्यांना मी इथलं आसपासचं निसर्ग सौंदर्य दाखवावं म्हणून घेऊन गेलो आणि लांब एक निळसर रंगांची वृक्षांची ओळ दिसत होती आणि तिच्यावरती लांब असा आडवा एक मेघ पसरलेला होता. तर मी त्या मित्रांना म्हणालो की एखाद्या निळ्या डोळ्यांच्या तरुणीने निळाच सुरमा घातलेला असावा, निळा सुरमा लावलेला असावा असं वाटतंय, नाही का? तर एकाला ते समजलं नाही, एक जण नुसता हं म्हणाला, <laughs> एक जणाला म्हणजे त्याच्याकडे लक्षही द्यावंसं वाटलं नाही. तेव्हापासून मी लोकांच्या पुढे असं कवित्व निवेदन करणं बंद केलं आहे. म्हणजे लोकांशी बोलताना मी कधी अशा कवितेच्या भाषेत बोलत नाही. म्हणजे असे अनुभव त्यांनाही आले होते की आपण गद्यातच बोललं पाहिजे कवीने.
असं रवींद्रनाथ म्हणजे हे सगळं रवींद्रनाथ टागोरांना बोलावं लागलं, लिहावं लागलं. हे अशा पद्धतीचं म्हणजे जे आपल्या देशातले सर्वात मोठे कवी आहेत असं ज्यांना आपण मानतो त्या रवींद्रनाथांना हे असं लिहावं लागलं, हे खूपच इंटरेस्टिंग आहे सर. पण आत्ता आपल्या ज्या गप्पा सुरू आहेत त्या गप्पा सुरू असतानाच एक मनात प्रश्न असा आला की बंगाली साहित्य, तुम्ही बंगालीमधल्या सगळ्या मोठ्या लेखकांचं साहित्य अनुवादित केलंय, पण ते मराठीत ट्रान्सलेट करत असताना ते आमच्यासारख्या वाचकांना म्हणजे आपण महाश्वेता देवीचंच वाचतोय किंवा रवींद्रनाथांचंच वाचतोय असं वाटावं याच्यासाठी तुम्हाला काही वेगळे प्रयत्न करावे लागतात का, किंवा आपल्या मराठी भाषेसाठी काहीतरी वेगळा विचार करावा लागतो का शब्दांच्या वापरासाठी?
बरोबर. अगदी पहिला अनुवाद मी रवींद्रनाथांवरच्याच एका पुस्तकाचा केला होता आणि ती प्रेरणा मला कवी बोरकरांनी दिली होती, बाबा बोरकर, आपले बाकी बाबा. ते एक मैत्री देवी नावाचे लेखिका आहेत आणि त्यांनी मोंगपू ते रवींद्रनाथ नावाचं पुस्तक लिहिलं आहे. मोंगपू हे मैत्री देवींचं गाव आणि टागोर त्यांच्याकडं वर्षातून एकदा पाहुणे म्हणून महिनाभरासाठी जात असत आणि त्या आठवणी, त्या गप्पा सगळ्या त्यांनी लिहून काढल्या आणि त्या पुस्तकाला मोंगपू ते रवींद्रनाथ असं नाव दिलं. मी ते बंगालीत वाचलं होतं आणि त्याचा संक्षिप्त अनुवाद बोरकरांनी इंग्लिशमध्ये वाचला होता. त्या संक्षिप्त अनुवादाचं नाव टागोर बाय फायरसाईड. तर बोरकर एकदा नगरला आले असताना, म्हणजे मी मूळचा नगरचा, तर ते गप्पा मारताना टागोर हा विषय निघाला.
हो हो.
तेव्हा मी त्यांना म्हटलं की मी ते मोंगपू ते रवींद्रनाथ नावाचं मैत्री देवीचं पुस्तक वाचलं आहे आणि त्यात त्यांनी लिहिलं आहे की टागोर बाय फायरसाईड या नावाने त्याचा इंग्लिश अनुवाद उपलब्ध आहे. तर बोरकर म्हणाले की हो, मी ते टागोर बाय फायरसाईड वाचलं आहे, पण त्यात बरंचसं सुटून गेल्यासारखं वाटतं. तर तुम्ही जर मोंगपू ते रवींद्रनाथ हे मूळ बंगाली पुस्तक वाचलं असेल तर त्या मूळ बंगाली पुस्तकाचा अनुवाद करा. आणि सुदैवाने तेव्हा मला वेळ होता आणि मी त्याचा अनुवाद केला त्या पुस्तकाचा. आणि पहिला अनुवाद केल्यावरती आपण म्हणतो मसुदा, पहिला मसुदा वाचताना मला वाटलं की ही मराठी वळणाची भाषा वाटत नाही. म्हणजे उदाहरणार्थ काही लोक लिहितात असं, मला हा उदाहरणार्थ मला काल भेटला तो हाच माणूस, मला काल जो भेटला तो हाच माणूस असं म्हणायचं असेल तर this is the man who met me yesterday, मला काल जो भेटला तो हाच माणूस, असं विचित्र काहीतरी वाक्यरचना होते. तसं मी मराठी वळण ठेवलं आणि मराठी परत एकदा तो दुसरा मसुदा वाचला, तेव्हाही वाटलं की हे मराठी वाटत नाही, म्हणून परत एकदा तिसऱ्यांदा मी ती 300 पानं लिहिली. म्हणजे 300 पानं लिहिला पहिला मसुदा, त्यानंतर पुन्हा 300 पानं दुसरा मसुदा लिहिला आणि पुन्हा एकदा 300 पानं तिसरा मसुदा लिहिला. आणि त्यानंतर मग तो मला समाधानकारक वाटला, कारण ती भाषा मराठी वळणाची वाटली पाहिजे. असं आता आपण जाहिरातीत वगैरे वाचतो की ती भाषा किती कृत्रिम वाटते, जिद्दी डागावरती वगैरे.
हो
आता जिद्दी डाग कधी असतात का? किंवा एक या आर्टिकलचा सुद्धा लोक भाषांतर करतात. म्हणजे एक उत्तम साबण, आता अ गुड सोप असं म्हणायचं असेल तर एक उत्तम साबणात एकची गरज काय आहे, म्हणजे उत्तम साबण म्हटलं तरी पुरेसं आहे.
हो. आणि तुम्ही इतकं आम्हाला रवींद्रनाथांबद्दल सांगताय, बंगाली साहित्याबद्दल सांगताय, तुमचा आणि बंगाली भाषेचा संबंध कसा आला? तुम्ही बंगाली कसे शिकले आणि त्या बंगाली शिकल्यानंतर तुम्ही ते साहित्य आमच्यापर्यंत पोहोचवलं, ते खूप मोठी गोष्ट आहे, कारण नाहीतर इतके महत्त्वाची पुस्तकं आम्हाला वाचताही आली नसती. तर बंगालीचा आणि तुमचा असा प्रवास कसा होता?
हां, तर गंमत म्हणजे रक्तातून गुण येतात म्हणतात तसे असावं. म्हणजे माझे आजोबा बंगालमध्ये नोकरीला होते. माझ्या जन्माआधीच त्यांचं निधन झालं होतं, पण ते बंगालमध्ये नोकरीला होते. कलकत्त्यात ते एका रेल्वे स्टेशनवरती स्टेशन मास्टर होते आणि त्यांना बंगाली साहित्याची आवड होती.
अच्छा.
आणि माझे वडील सांगत की तुझ्या आजोबांना बंगाली साहित्याची खूप आवड होती आणि खूप बंगाली पुस्तकं त्यांच्याकडे होती, पण आता वाचणार कोण म्हणून मी ते एका लायब्ररीला भेट म्हणून देऊन टाकली. माझी आजी मला थोडं थोडं बंगाली शिकवत असे. आणि मग शाळेत गेल्यानंतर मला नागरी लिपीत लिप्यंतर केलेली काका कालेलकरांची पुस्तकं दिसली, म्हणजे रवींद्र वीणा, रवींद्र झंकार अशी. त्यात त्यांनी गीतांजलीचं नागरी लिपीत लिप्यंतर करून मग त्या गीतांचं रसग्रहण लिहिलेलं होतं. आणि नंतर मग मी बंगाली लिपी कुठे शिकता येईल म्हणून शोध घेतला. तेव्हा महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने जे बंगाली शिका नावाचं पुस्तक काढले ते मला पहिल्यांदा सापडलं. त्यानंतर मला मूळ गीतांजली सापडली आणि त्यानंतर अनुष्टुप मासिकात वीणा आलासे नावाच्या लेखिका बंगाली कवींच्यावरती लेख लिहायच्या. वीणा आलासेंचा पत्ता मी अनुष्टुपचे संपादक पुरुषोत्तम पाटील यांच्याकडून मागवून घेतला आणि आलासेंना विचारलं की मी बंगाली वाचायचं म्हणतोय तर कुठलं साहित्य वाचू? तर ते म्हणाले की त्या म्हणाल्या आधी सोपं बंगाली वाचा, आणि सोपं बंगाली वाचायचं असेल तर सत्यजित राय यांचं बंगाली वाचा. त्यांचे वडील सुकुमार राय आणि त्यांचे आजोबा म्हणजे सत्यजित राय यांचे आजोबा उपेंद्र किशोर, तेही खूप सुंदर आणि सोप्या बंगालीत लिहित, ते वाचा तुम्ही, आणि त्यानंतर मग तुम्ही इतर साहित्य वाचू शकता.
साहित्य.
त्याप्रमाणे मी बंगाली सत्यजित राय यांची पुस्तकं सुरुवातीला वाचली. हां, बोला,
गीते सर, खरं तर म्हणजे मला आपली वेळ संपत चालली आहे म्हणून मला लवकर लवकर प्रश्न विचारायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुम्ही आत्ता तुम्ही आत्ता आम्हाला अनेक पुस्तकं सांगितली.
हरकत नाही. हां हां.
खरं तर नेहमी मी जसं आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे जातो तर तुम्ही इतक्यात नवीन काय पुस्तक वाचलं असं विचारते, पण मला तुम्हाला विचारावं असं वाटतं की इतका मोठमोठ्या बंगाली लेखकांचा च्या पुस्तकांचा अनुवाद तुम्ही केलाय, तुम्हाला कुठलं वाटतं की आजच्या पिढीने हे पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे? मग ते टागोरांचं असेल, महाश्वेता देवींचं असेल, तुम्ही अनुवाद केलेल्या पुस्तकांपैकी.
रवींद्रनाथ टागोरांची पत्रे हा मी आजवर केलेल्या अनुवादांच्यापैकी सगळ्यात चांगला अनुवाद आहे असं मला वाटतं, कारण माझा अनुवाद करण्यामध्ये हात पक्का झाल्यानंतर केलेला हा अनुवाद आहे. आणि त्याच्या आधी मी जी पुस्तकं केली आहेत ती सगळी म्हणजे लेखकाचं सुदैव म्हणावं लागेल की ती सगळी आउट ऑफ प्रिंट किंवा आउट ऑफ स्टॉक झालेली आहे. तुम्ही जर पाहिलं माझ्या नावाखाली अशी जाहिरात येऊ नये असं म्हणतात, पण बुक गंगावरती जर पाहिलं तर त्यांची नावं आणि ती पुस्तकं, त्यांची मुखपृष्ठ दिसतील. म्हणजे महाश्वेता देवींच्या कथासंग्रहाचा अनुवाद मी केला होता.
हो
त्यानंतर सत्यजित राय यांची 9 पुस्तकं मी मूळ बंगालीतून केली होती.
हो हो.
आता काही लेखकांनी म्हणजे आमचे मित्र अशोक जैन यांनी इंग्लिशवरून केली आहेत, पण लोक म्हणतात की ते जरासे वेगळे वाटतात, ते जरासे सहज वाटत नाहीत, पण त्यापेक्षा तुम्ही जे बंगालीवरून केलेले आहेत ते अधिक सहज वाटतात. अवनींद्रनाथ टागोर हे टागोरांचे पुतणे, त्यांनी कलेवरती पुस्तकं खूप सुंदर लिहिली आहेत. ते म्हणाले की आमच्या काळी आम्हाला फक्त ती वेस्टर्न आर्ट म्हणूनच शिकवली जायची, पण मी आपली भारतीय कला काय आहे ते आपल्या लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपला अजिंठा पहा, आपली जुनी मिनिएचर्स पहा, राजस्थानी मिनिएचर्स पहा, आणि त्यातून मग भारतीय कला मी म्हणजे थोडी पुढे आणली आणि तेव्हापासून मग भारतीय कला म्हणून वेगळी कला ओळखली जाऊ लागली. आणि त्यामुळं त्या कथेत त्यांच्या शोधाचं जे त्यांनी विवरण लिहिलं आहे वेगवेगळ्या भाषणामध्ये किंवा लेखनामध्ये, त्यांचं निवडक साहित्य मराठीत करायचा माझा विचार आहे. ते सध्या मी वाचतोय आणि त्यातली निवडक भाषणं मला करायची आहेत.
सर, खरं तर म्हणजे टागोरांच्या तुम्ही ज्या आम्हाला सगळ्या गोष्टी,
तेव्हा अवनींद्रनाथांचं निवडक लेखन असं करायचं आहे.
अच्छा, नाही खरंच त्याची आम्ही सगळे वाट बघतोच आहे. पण आज तुम्ही आम्हाला रवींद्रनाथ टागोरांबद्दल खूप नवी माहिती दिली, त्यांच्या पुस्तकांबद्दल एक नवा पर्स्पेक्टिव्ह दिला. तुमच्या अनुवादित केलेली जी आधीची पुस्तकं आहे ती सुद्धा आता आम्हाला वाचावीशी वाटतात आहे. आज तुम्ही आम्हाला या पुस्तकाविषयी माहिती दिलीत, आमच्याशी गप्पा मारल्यात, त्यासाठी खूप खूप आभार. आणि तुम्ही जे पुढे काम करण्याचं योजना केलेली आहे त्याच्यासाठी आमच्या सगळ्यांकडनं शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार, धन्यवाद.
पत्र साहित्य हा खरं तर किती महत्त्वाचा साहित्य प्रकार आहे जो जपला पाहिजे. आता या पुस्तकानंतर आपण वळूया एका नव्या लेखिकेच्या कथासंग्रहाकडे. सांजड हा सुचिता घोरपडे यांचं पुस्तक आहे, कथासंग्रह आहे, ज्याच्याविषयी त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी सुचिता घोरपडे. मी मूळची निपाणीची. निपाणी हे सीमाभागातील एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र जे तंबाखूसाठी प्रसिद्ध आहे. निपाणीत राहत असल्याकारणाने सीमाभागातली बोली आणि तिथून लगतच असलेल्या कोल्हापूर भाषिक प्रदेशातील बोलींचा सांजड हा कथासंग्रह आहे. आता सांजड म्हणजे काय असं जर विचारलं गेलं तर आपण असं म्हणतो सांज पडली, झांजड पडली. तर त्याप्रमाणे सांजड पडली म्हणजे संध्याकाळ झाली किंवा सांज झाली असं आपल्याला म्हणता येईल. सांजड हे सॅम पब्लिकेशन पुणे अनिल मेहता यांच्या प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेला आहे. या कथासंग्रहामध्ये एकूण 11 कथा आहेत. मुळात ह्या कथा मला कशा सुचल्या हे जर कुणी विचारलं तर मी असं म्हणेन की बालपणी जेव्हा मी माझ्या मावशी आत्यांकडे जायची तर त्यांच्या शेतात काम करणाऱ्या बायका किंवा त्यातील जे ग्रामीण जनजीवन होतं तेथील वेगळेपण मला नेहमीच जाणवत असायचं, अस्वस्थ करायचं. तर ते वेगळेपण टिपत असताना गावातील अनेक गोष्टींनी मला लिहिण्यासाठी उद्युक्त केलं. मग तो एखादा मसनवाट असो किंवा आंबिरड्यावरील भूते, गैबीचा माळ, अशी बरीच आठवणीतल्या खकाण्यातील गोष्टी होत्या ज्या मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यात साठून राहिल्या होत्या आणि जेव्हा कधी वेळ मिळायचा तर त्या शब्दरूप घेऊन बाहेर यायच्या. सांजड या कथेतील जे निवेदन शैली आहे ती आपण बोलीभाषेत बोलतो त्या सीमा भागातील बोलीचा याच्यावर प्रभाव आहे. मराठी कन्नड भाषेतील बोलीमुळे या कथासंग्रहातील निवेदन शैलीला एक वेगळेपण आलेलं आहे असं म्हणता येईल. कारण या कथासंग्रहातील अनेक कथांमध्ये गावगाड्यातील लोकजीवन किंवा तेथील त्यांचे रीती परंपरा, त्यांचे लोकमानस, तेथील स्त्रियांचा संघर्ष, त्यांची अस्मिता याबरोबर अनेक गोष्टींना या कथासंग्रहामधून मांडलं गेलं आहे. आपण एखादं उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर यातील एक आजी आहे जिचं नाव चंद्री आहे. ती नेहमी सगळ्या लोकांच्या कागाळ्या करत एखाद्या पारावर बसलेली असायची. तिला सगळे लोक असं म्हणायचे की घर ना दार चावडी बिराट. तर अशा अनेक म्हणी आहेत, जसं कंती कुत्ती मलिदाला उठती किंवा बाज बघून बाळंतीण होणे. प्रादेशिक भाषेतील अनेक शब्द देखील या कथासंग्रहात आहेत. गुतपाळा होणे किंवा मट्टमाया होणे यासारख्या अनेक शब्दांनी सांजडमधील कथा सजल्या गेलेल्या आहेत. यातील अनेक कथांमध्ये जसं आपण सौदा घेतला तर सौदा ही कथा बैलांची जी विक्री होते, गावाकडे जो बाजार भरतो त्यावर आधारित आहे. झटा झोंब्या ही निपाणीला जो तंबाखूचा कारखाना आहे तिथे काम करणाऱ्या बायकांचं जे जीवन आहे त्या कशा जगतात. अगदी त्या कामाला जात असताना आपण ऑफिसला जात असताना कॅन्टीनमध्ये खातो, पण या बायकांना इतका देखील वेळ नसतो की त्यांना आराममध्ये नाश्ता करायला मिळेल, तर अगदी हातात भाकर तुकडा घेऊन त्या कारखान्याच्या कामाला पळत राहतात. तर अशाच बायकांच्या कथा व्यथा सांजडमध्ये मांडल्या गेलेल्या आहेत. मानवी संस्कृतीतील सहजगत्या बदलणाऱ्या मानसशास्त्राची ओळख करून देणारं सांजड हा कथासंग्रह तुम्ही जरूर वाचा. एक वेगळी भाषाशैली किंवा पश्चिम महाराष्ट्रातील बोलीतील एक वेगळा कथासंग्रह म्हणून देखील याच्याकडे पाहता येईल. कथेचे वेगळेपण घेऊन येणारं, पात्राचं किंवा नातेसंबंधातील ताणेबाणे यांचं एक वेगळेपण सांजड या कथासंग्रहामध्ये तुम्हाला पाहता येईल. तर सांजडमधील अनेक गोष्टी तुम्हाला जवळच्या वाटतील, त्या कुठेतरी तुम्ही देखील त्या अनुभवल्या असतील. तर सांजड हा कथासंग्रह तुम्ही नक्की वाचा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा.
नव्या वर्षात काय काय वाचायचं हे ठरवायला मदत होते ती आपल्या वाचकप्रिय टॉप 5 सदरातून. तेव्हा या आठवड्याची लोकप्रिय 5 पुस्तकं कोणती ते सांगतेय भावार्थची कीर्ती जोशी.
नमस्कार, मी Kirti Joshi. TWJ Foundation the Social Reforms या सामाजिक संस्थेतर्फे चालवल्या जाणाऱ्या भावार्थ मधली टॉप 5 पुस्तकं बघूया. या आठवड्यातलं पहिलं पुस्तक ते म्हणजे किमयागार कारभार. एक होता कारभार या पुस्तकाच्या लेखिका वीणा गवाणकर यांनी हे पुस्तक लिहिलंय. खास किशोरवयीन मुलांसाठी हे पुस्तक पुन्हा लिहिलंय त्यांनी आणि यामध्ये माधुरी पुरंदरे यांनी खूप सुंदर चित्र सुद्धा काढलेली आहेत. राजहंस प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलंय आणि लहान मुलं याचा खूपच आनंद घेत आहेत. यानंतर या आठवड्यातलं दुसरं पुस्तक ते म्हणजेच लिव्ह लाईक अ योगी. योगा आणि योग यातला जो फरक आहे तो या पुस्तकामध्ये सांगितलेला आहे. आसनांपलीकडील जो योग आहे तो या पुस्तकात देवयानी एम यांनी उलगडलाय आणि अध्यात्माचं महत्व किंवा झोपेचं महत्व काय आहे आयुष्यामध्ये हे सगळं या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर या आठवड्यातलं तिसरं पुस्तक ते म्हणजेच रिंगाण. 2023चा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त अशी ही कादंबरी आहे. कृष्णात खोत यांनी ही कादंबरी लिहिली आहे आणि शब्द पब्लिकेशनने याचं प्रकाशन केलेलं आहे. या कादंबरीमध्ये विस्थापित असतील किंवा उत्क्रांतीवाद जो आहे तर त्याविषयीचं वर्णन केलेली अशी ही सुंदर कादंबरी आहे. यानंतर या आठवड्यातलं चौथं पुस्तक ते म्हणजेच श्यामची आई, साने गुरुजी. 1933 मध्ये साने गुरुजींनी हे पुस्तक लिहिलं नाशिकच्या तुरुंगात असताना आणि त्यानंतर तेव्हाच्या काळातली श्यामची आई आणि आत्ताच्या काळातली मुलं आणि आत्ताच्या ज्या सगळ्या आया आहेत तर त्या सगळ्यांना सुद्धा हे वाचण्यासाठी योग्य असं पुस्तक आहे. आणि नुकताच श्यामची आई हा चित्रपट प्रदर्शित झाला तर त्यातली काही चित्र, त्यातले काही प्रसंग अशा सगळ्यांनी हे नटलेलं नवीन त्याची आवृत्ती आहे. हे पुस्तक आत्ताच्या काळातल्या आया आणि आत्ताची मुलं सुद्धा खूप आवडीने वाचतायत. यानंतर या आठवड्यातलं पाचवं पुस्तक ते म्हणजेच शून्य. श्री एम यांची ही कादंबरी आहे. शून्य या संकल्पनेवर आधारित त्यांनी ही कादंबरी लिहिली आहे आणि त्याचा अनुवाद केलाय अमेय नातू यांनी. सकाळ प्रकाशनाने याचं प्रकाशन केलेलं आहे. तर ही आठवड्यातली टॉप 5 पुस्तकं होती. भावार्थ पुणे, भावार्थ चिपळूणमध्ये ही पुस्तकं उपलब्ध आहेतच. त्याचसोबत ही पुस्तकं भावार्थ व्हॅनमध्ये सुद्धा आहेत आणि सध्या व्हॅन आपली सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये फिरतीये. तर नक्की अशीच पुस्तकं विकत घ्या आणि वाचत राहा. धन्यवाद.
आजच्या टॉप 5 मध्ये साहित्य अकादमी विजेत्या रिंगाणची हजेरी खरंच सुखावणारी आहे.
अशाच अधिकाधिक पुस्तकांविषयीची माहिती तुमच्यापर्यंत आणायची आम्हाला, पण त्याला तुमचीही साथ आवश्यक आहे. त्यासाठी आमचा ईमेल ID आहे anandachepaan@gmail.com. तेव्हा नवीन वाचत राहा आणि आम्हालाही त्याविषयी कळवत राहा. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.